रामकृष्ण हरी. कांद्याची पात घ्यायला आले ते मी बघा घेतली बरं का कांद्याची पात. एवढी खास नाही आहे कांद्यांना, असं जीव नाही वातावरण खराब असल्यामुळं, पण मग घेतली, मस्त आहे भात, खायला छान लागली, रात्री बनवली होती तर. हे बघा मिरच्याची झाडं कांद्यामध्ये किती भारी आहे, कांदे बी किती भारी आहे पा, पण अशी जळी पडल्यासारखे झाले वातावरणाने. बघा ते कोबीचा कांदे आहे ना, ही कोबी सगळी विकल्या गेली, पण जे छोटे छोटे गड्डे राहते ना ते लोक बाहेर मा पाठीमागं सोडून देते. मग आता हे तोडून परत विकायला न्यायचे मस्त. हा बा तोड ग. जड आहे का पाय आधी? जड आहे का पोकळ आहे? जड आहे ना.
हा.
तर मस्त असे कोबीचे कांदे हे इकडे एक पाय हात कोबीचे कांदे हे तोडून खायला न्यायचे. खायला लय भारी लागला अगं, त्या दिवशी आम्ही बनवला होता तर. हा बा तोडलं, किडे आहे का याला? मस्त असे हे बघा तिकडं पण सगळे कांद्याचे बरं का.
नको याला.
हा आळी का?
असं पाणी खराब होत होतं.
चांगली चांगली घेऊन हे बघा. म्हणजे तर एवढं वावर ट्रॅक्टर अर्धी टारली सहज भरल आहे ना, आहे ना. ते पाल्यासहित तोडते ना असे. बघा कसे का कोबीचे कांदे पाठीमागं सोडून दिलेले आहे. आता त्याला पाणी बिनी भरेल आहे आणि मस्त आता ते सोमवारी तोडणारे वाटतं बाजारात न्यायला. सोमवारचा बाजार म्हणजे निलावातच न्यायचे ते, काय हातांनी विकती निलावाच्या बाजारात. इकडे पाय इकडे चांगले पाय, निलावाच्या बाजारात विकते, निलावात त्या एकखटी. तर बघा कसं राहतं शेतकऱ्याचं, बघा किती वावरामध्ये खराब झाले, काही सडले, काही पडले, काही निळाच आणायला पाहिजे होता.
नाही ग, ते हे पाहिजे होतं, असं टब बीप आणायला पाहिजे होतं.
काय हा ना, हिरवाच कोबी खायला भारी लागत बरं का. जिची ती ढवळी पत्ती राहते ना, अशी ढवळी ढवळी ती पत्ती चांगली नाही लागत. हा ढवळी पत्तीचे खायला एवढं खास नाही लागते, तशी हिरव्या पत्तीचं कोबी ना लय भारी लागतो खायला, मस्त लागत. पण आपल्याला न्यायला लय जड होईल, त्याचा खाली बसून पाला तरी तोडून टाक. आपण या रुमालात गुंडाळून घेऊ.
बाय बाय तुझी.
तर मस्त अशी मोठमोठ भाजी घेतली. भाजी काही एवढी घेण्यासारखी नव्हती बरं का, पण मग आता कसं दिवाळी आली ना, गोड गोड खाऊन तोंडी वडी आले, तर मग आता मस्त कोबीची आपलं कांद्याची पात घेतली कांद्याची भाजी खाण्यासाठी. तर मस्त आता हे कोबीचे कांदे हे बघा किती म्हणजे व्यवस्थित.
काही काही अजून लय आणले आहे ना, पण याच याच कवत नाही.
हम्म.
वजन चांगलं देते, वजन आहे ना त्याला.
हा.
पण ती मागच सोडले ना ग त्यांनी. ते लोक कटाळा करते घ्यायचं लहान लहान खुडायचं आणि ते गोणीत भरायचं. हे काय पूर्ण वावरामध्ये एक ट्रॅक्टर भरं लागो लई. प्रत्येक ते बरं मार्केटला असं सुट्टा मोकळा करून नेत्या का? हा पाला नाही नेते का जास्त?
नाही, असंच न्यावं लागत.
कसं पाल्यासहित का?
हम्म.
मग ट्रॉली गच भरल पाल्यासहित नेल्यावर पूर्ण ट्रॉली गच भरून जाईल. भारी लई मस्त आहे. चला.